प्रारंभ नव्या युगाचा, नव्या पर्वाचा. निलेशदादा येलवे फाउंडेशन आणि बहुजन महोत्सव समिती आयोजित पहिला बहुजन महोत्सव 2025. बदलापूर बहुजन महोत्सव 2025साठी सहपरिवार आमंत्रण. एकच पर्व, बहुजन सर्व हा कार्यक्रम बदलापुरातील प्रत्येक नागरिकांसाठी सर्वांना एकत्र आणून बहुजनांची सामाजिक, राजकीय, आर्थिक व शैक्षणिक दिशा ठरवण्यासाठी बहुजन महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे, असे बहुजन महोत्सव समितीचे अध्यक्ष YR Londhe यांनी सांगितले. यामध्ये रांगोळी, चित्रकला, संगीत, कीर्तन अशा विविध सांस्कृतिक कार्यक्रमांनी नटलेला हा उत्सव भारतीय संस्कृतीची ओळख करून देण्यासाठी, महिला, ज्येष्ठ नागरिक त्यांच्या कलांना वाव देण्यासाठी आयोजित केल्याचे बहुजन मुक्ती पार्टी अध्यक्ष निलेश येलवे यांनी सांगितले.
बहुजन महोत्सव आपण पहिला हा जो साजरा करतो, याच्या पाठीमागचा उद्देश काय आहे की सर्व या बदलापूरमध्ये विविध जाती धर्माचे लोक आहेत, विविध प्रांताचे लोक आहेत आणि ज्या पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराजांनी 12 बलुतेदार 18 पगड जातीच्या लोकांना एकत्र आणलं आणि रयतेचं स्वराज्य निर्माण केलं, अर्थातच लोकशाही निर्माण केली, ज्याच्यामध्ये सर्व गोरगरीब आनंदाने राहत होते, कुठल्या गोरगरिबावरती अन्याय होत नव्हता. परंतु शिवाजी महाराजांच्या या रयतेच्या राज्यानंतर जी पेशवाई आली, त्या पेशवाईमध्ये भयंकर लोकांवरती अन्याय झाले. मग आजही आपण बरेचसे ते काही अनुभव घेतोय, भोगतोय. त्याच्यामुळे पुन्हा एकदा शिवाजी महाराजांचं रयतेचं राज्य पुनर्जीवित व्हावं हा संकल्प घेऊन आम्ही बहुजन महोत्सवाचं आम्ही निर्माण केलेलं आहे. आणि त्या दिवशी आम्ही या कार्यक्रमाच्या निमित्ताने जवळजवळ 4 दिवस कार्यक्रम आहे. 29 मे, त्याच्यानंतर 30 मे, त्याच्यानंतर 31 मे आणि 1 जून असं 4 दिवसाचा कार्यक्रम आहे. स्थळ आहे राजमाता जिजाऊ उद्यान, कात्रप या ठिकाणी जे चैतन्य संकुल आहे तिकडे आणि जे वखार आहे, वखार म्हणतात या इथल्या एरियाला, तर वखारीच्या पाठीमागच्या साईडला या ठिकाणी बदलापूर पूर्वी या ठिकाणी हे आहे. कार्यक्रमाचं आम्ही नियोजन केलेलं आहे. 29 तारखेला तुम्ही पाहाल, आम्ही हे जे सर्व रूपरेषा दिली आहे. 29 तारखेला कार्यक्रम जो आहे तो आहे रांगोळीची स्पर्धा. आणि रांगोळीच्या स्पर्धेमध्ये तुम्ही पहा तर आम्ही खाली विषय दिलेले आहेत बहुजन महापुरुष महामातांच्या जीवनावरती किंवा सामाजिक विषयाच्या अनुषंगाने हे रांगोळी काढायची आहे. आणि त्याचबरोबर सुरुवात जी होणार ती राजमाता जिजाऊ यांच्या वंदनाने आपण सुरुवात करणार. त्याच दिवशी होम मिनिस्टरचा कार्यक्रम आहे, त्यांना पैठणी किंवा नथ किंवा एखादे चांदीचा सिक्का किंवा इतर काही गिफ्ट असतात आमच्याकडं. आणि या गिफ्टबरोबर बहुजन महापुरुष महामातांचे आम्ही त्यांना पुस्तकंसुद्धा देणार आहोत.
बहुजन महोत्सव समितीचा अध्यक्ष या नात्यानं बदलापूरमधील तमाम बहुजनांना, गोरगरीब, कष्टकरी, शिक्षक, प्रोफेसर, डॉक्टर, वकील, इंजिनियर, मजूर यांना मी आव्हान करतोय, नम्र आव्हान की आपण या महोत्सवाला निश्चितपणे यावं. या ठिकाणी ज्या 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 आदर्श महापुरुषांनी आणि सर्व संतांनी मानवतावादाची ज्योत ह्या ठिकाणी पेटवलेली होती, ती विझते की काय असा ह्या ठिकाणी शंका निर्माण झाल्याने आणि त्या क्षणी बहुजन महोत्सवाचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. तेव्हा या ठिकाणी निश्चितच मानवतावादाची ज्योत या ठिकाणी पेटलेली आपल्याला दिसेल, मानवतावादाची साखळी निर्माण झालेली आपल्याला या ठिकाणी दिसेल आणि तोच या बहुजन महोत्सवाचा आयोजनाचा त्या ठिकाणी प्रमुख उद्देश आहे. बहुजन महोत्सव हा निरंतरपणे वर्षानुवर्ष चालू राहिला पाहिजे ही सर्वसामान्यांची एक निष्ठा आहे आणि अशा पद्धतीने ते विचार करतायत. तेव्हा या ठिकाणी मी सर्व सर्व बदलापूरमध्ये सर्व तमाम समाज घटकांना आपल्या जाती धर्माच्या भिंती तोडून हा भोजन महोत्सवाचं आयोजन केलेलं आहे आणि जे जे संविधानवादी आहेत, लोकशाहीवादी आहेत, त्या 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 सर्वांनी या भोजन महोत्सवामध्ये सामील झालेच पाहिजे, परंतु आपण इतरांनी सामील करून घेतलं पाहिजे.
सर्वप्रथम माझी माहिती देतो. मी श्री सचिन भगवान धुळे आहे आणि कोकण प्रांताचा मंत्री आहे बजरंग दलाचा आणि सन्माननीय आदरणीय माझे मित्र निलेशजींचा हा स्तुत्य कार्यक्रम आहे, त्यासाठी मी स्वतः आवर्जून इथे भेट दिलेली आहे. कारण की बहुजनांचा विचार करणारे छत्रपती शिवाजी महाराज आणि त्याच्यानंतर आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्वांचा विचार केला, म्हणजे तळागाळातील सर्वांचा विचार करणारे व्यक्तिमत्व आज बदलापूरमध्ये कार्यरत आहे, याचा मला सार्थ अभिमान आहे. आणि मला वाटतं बहुजन महोत्सव 2025मध्ये सर्व बदलापूरकरांनी उपस्थिती दाखवावी आणि त्यांना काय बोलतात, प्रोत्साहन द्यावं. धन्यवाद.
नमस्कार, मी सचिन सुभाष राठोड, सकल बंजारा समाज युवा प्रमुख. निलेश दादा येवले फाउंडेशन आणि बहुजन महोत्सव समिती बदलापूर आयोजित बहुजन महोत्सव 2025 ह्या कार्यक्रमाबद्दल बोलायचं म्हटलं तर प्रत्येक बहुजनांना घेऊन चालणारा हे कार्यक्रम आहे. ह्या कार्यक्रमात निलेश दादांचं म्हणा, आमच्या काकासाहेबांचं म्हणा, खूप मोठं योगदान आहे आणि या कार्यक्रमात बंजारा समाजही मोठ्या संख्येने सामील होणार आणि इतर समाजांनी माझं आव्हान आहे की त्यांनी या कार्यक्रमात यावं आणि या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाला एक उत्साह हे द्यावा.
ज्या 30 तारखेला चित्रकला स्पर्धा आणि आपण डान्स कॉम्पिटिशन ठेवलेले आहे, तर त्याच्यासाठी आम्ही एक गुगल फॉर्म तयार केलेला आहे की त्यामध्ये जी लिंक दिलेली आहे त्याच्यावर क्लिक करून तुम्ही फॉर्म भरू शकता किंवा तुम्ही आमच्याकडे नावं देऊन ती तुम्ही येऊ शकता कार्यक्रमाला, किंवा जरी तसं नाही केलं तरी कार्यक्रमाच्या दिवशी आले तरीसुद्धा त्यांची नावं नोंद केली जातील आणि त्यांना स्पर्धेमध्ये भाग घेतला जाईल.
बोला, काय बोलताय? हा, बोला ना. हा, चालेल ना, आम्ही तुमच्यावर कॉल करा, कॉल करा.
ही रांगोळ्या स्पर्धा आम्ही जास्त करून सांगितलं होतं की घरात काढून किंवा दाराच्या अंगणामध्ये काढून आम्हाला फोटो व्हिडिओ पाठवायचे, पण त्या दिवशी येऊन रांगोळ्या काढायच्या असतील तर ती सुद्धा आम्ही व्यवस्था इकडे करणार आहोत की म्हणजे इथे येऊन तुम्ही रांगोळ्या स्पर्धांमध्ये भाग घेऊ शकता असं. आणि संध्याकाळी पैठणीचा खेळ असणार आहे होम मिनिस्टरचा. तर आमचं या कार्यक्रमाचा एकच उद्देश आहे की बहुजन समाजातल्या ज्या महिला आहेत त्यांनी एकत्र यायला पाहिजे, हा एकच उद्देश आहे. कारण आपल्या ज्या महामाता आहेत, महापुरुष आहेत, त्यांच्या विचारांचा जागर झाला पाहिजे, त्यांचे विचार सर्व सामान्य जनतेपर्यंत पोहोचले पाहिजे. हाच एक उद्देश घेऊन हा बदलापूर बहुजन महोत्सवाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
बऱ्याच वेळा असं होतं की सर्वसामान्य जो जनता आहे त्या लोकांमध्ये सर्वसामान्य जे पेपर असतात ते लोकांना आयडिया नसते. तर या सरकारी का पेपरच्या माध्यमातून आमच्याकडे जो डेटा आहे त्याला आम्ही मोफत इथं येऊन हे ठेवलेलं आहे, जेणेकरून आपण हे येऊन जास्तीत जास्त लोकांपर्यंत सरकारी योजना पोहोचतो. आणि हा महोत्सवच जर बघितला गेला की या महोत्सवातून म्हणजे जाती धर्माचं राजकारण पलीकडे आम्ही कुठेतरी छत्रपती शिवरायांच्या स्वराज्याची संकल्पना घेऊन चाललो. ज्या पद्धतीने छत्रपती शिवरायांनी स्वराज्याच्या संकल्पनेमध्ये शिवरायांच्या प्रत्येक व्यक्तीला मावळा म्हणून ओळख होती, म्हणजे छत्रपती शिवरायांनी जातीयता आणि धर्मापलीकडे मावळा म्हणून एक ओळख दिली. वारकरी संप्रदायाने तुम्ही जर बघितलं तर वारकरी संप्रदायामध्ये असं कुठं म्हटलं गेलं नाही की मराठ्यांचे वारकरी निघाले, कुणब्यांचे वारकरी निघाले, महारांचे वारकरी निघाले. तर वारकरी संप्रदायाने सुद्धा एक ओळख दिलेली आहे वारकरी, आणि त्याच्यामध्ये सर्वांना सामावून घेतलेलं आहे. तीच संकल्पना घेऊन बहुजन महोत्सव आपण करतो की या इथले मराठा, कुणबी, आगरी, तेली, कोली, माली, महार, महार, चांभार, सुतार, लोहार, कुंभार, मुस्लिम, शीख, लिंगायत, जैन, ख्रिश्चन धर्मीय हे सर्व जातीतल्या धर्मातल्या लोकांना एकत्र घेऊन आम्ही बहुजन आहोत ही ओळख देऊन आम्ही सर्व एक आहोत, आम्ही सब एक ही भावना देणार आणि प्रत्येकाच्या समस्येमध्ये आपण एकमेकांनी धावून आलो पाहिजे. जाती आणि धर्मापलीकडे सुद्धा आपण एक बहुजन आहोत हा मेसेज देण्यासाठी, एकमेकाच्या समस्या दूर करण्यासाठी, समस्याग्रहित लोकांना एकत्र करण्यासाठी किंवा समाजामधून जे इमाना इतबारानं समाजाच्या नेतृत्वासाठी जे लोक पुढे आहेत त्या लोकांना एकत्र येण्यासाठी एक स्टेज निर्माण करण्यासाठी बहुजन महोत्सवाचं आयोजन केलेलं आहे. मी सर्वांना आवाहन करतो की जास्तीत जास्त संख्येने आपण बहुजन म्हणून या कार्यक्रमाला उपस्थित राहा आणि या कार्यक्रमातून नक्कीच आपल्याला एक ऊर्जा, एक चांगला मेसेज समाजामध्ये जाईल आणि हा मेसेज महाराष्ट्रात नव्हे तर देशभरामध्ये राबवेल अशी माझी अपेक्षा आहे. आणि यासाठी आपल्या ठळक वार्ताच्या माध्यमातून जे तुम्ही लोक आमच्यापर्यंत पोहोचला तुमचं सुद्धा लाख लाख धन्यवाद मानतो की असे इमाना इतबारानं समाजात काम करणारे जे चॅनल्स आहेत, जे लोक आहेत, त्या सर्वांचं आम्ही इथे आव्हान म्हणजे आम्ही त्यांचं स्वागत करतो की आपण जनमानसामध्ये सर्वसामान्यमध्ये हा मेसेज पोहोचवतात. मी पुन्हा एकदा ठळक वार्ता आणि अशा सारखे जे जे चॅनल्स असतील त्या चॅनलचा सुद्धा मी इथं आभार मानतो की आपला आमचे जे विचार आहेत तुम्ही आमच्या सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवाल आणि पोहोचवत आहात. तर पुन्हा पुन्हा एकदा मी या सर्व सोशल मीडियाचे आणि तुमच्या चॅनलवाल्यांचे धन्यवाद मानतो. इथंच थांबतो. जय शिवराय, जय संविधान.
मी सुरेश महाराज डायरे, बदलापूर. 29 मे ते 1 जूनपर्यंत हा इथे बहुजन जो महोत्सव जो साजरा होणार आहे, निलेशदादा येवले यांच्या नेतृत्वाखाली हा महोत्सव साजरा होणार आहे आणि अनेक कार्यक्रम इथं आयोजन केले जाणार आहे. परंतु एक महत्त्वाचं मला सांगायचं म्हणजे मी हरिभक्त पारायण असल्या कारणाने इथे ह्याच ठिकाणी जो कीर्तन भजन महोत्सव जो सादरीकरण होणार आहे, महापुरुषांच्या आधारित, संतांच्या आधारित जो कीर्तन महोत्सव होणार आहे, खूप सुंदर असं होणार आहे आणि त्याचे नेतृत्व राजेंद्र महाराज जाधव आणि निलेश दादांनी तर सांगितलेलंच आहे.
असेल
माझ्या मते बहुजन महोत्सव केवळ कार्यक्रम नसून एक बहुजनवादी विचारांचा, महापुरुषांचा विचार जे आहेत त्याची एक चळवळ या ठिकाणी निलेशदादा येलवे आणि आयोजकांतर्फे मांडण्यात येत आहे असं मला वाटतं. कारण बघा ना, या मागचा जर उद्देश बघितला त्यांचा तर हा केवळ फक्त कार्यक्रम करणं असा नसून बहुजन घटक पक्ष, समाज पक्ष, बहुजन जे समाज आहे आपला त्यांना एकत्र आणण्याचा हा ठिकाणी प्रांजळ त्यांचा असा उद्देश आहे असं मला वाटतं. आणि कार्यक्रमाच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर तुम्ही पत्रक पाहिलं असेल, पत्रकात या कार्यक्रमात महिलांपासून, लहान मुलांपासून ते युवकांपासून, विद्यार्थ्यांपासून ते वृद्धांपर्यंत अशा सर्व गोष्टींचा विचार करून आयोजकांनी या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे.
सूर्यवंशी, भारतीय विद्यार्थी मोर्चा प्रदेश महासचिव, महाराष्ट्र राज्य. प्रस्थापित व्यवस्थेमध्ये विद्यार्थ्यांमध्ये असंतोष आणि एक प्रकारे व्यसनाधीन जी वृत्ती वाढत आहे, तर या वृत्तीला कुठेतरी आळा घालण्यासाठी बहुजन महोत्सवाच्या अंतर्गत आम्ही विद्यार्थ्यांमध्ये महापुरुषांचे विचार रुजवण्यासाठी, त्याचबरोबर विद्यार्थ्यांना शिक्षणामध्ये प्रोत्साहन देण्यासाठी हा 30 मे रोजी गुणगौरव सोहळा, त्याचबरोबर चित्रकला स्पर्धा आणि नृत्य स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. आपण वेगवेगळ्या विभागातील जे दिग्गज लोक आहेत, जे IP वगैरे इथले जे महत्त्वाचे लोक आहेत आणि UPSC crack केलेले जे लोक आहेत, यांना आपण इथे बोलवलेलं आहे, ज्यांच्या माध्यमातून इथे आपल्याला मार्गदर्शन मिळणार आहे.
आम्ही किरण साळवी, भारतीय युवा मोर्चा ठाणे जिल्हा संयोजक, निलेशदादा येलवे फाउंडेशन आणि बहुजन महोत्सव समिती यांच्या माध्यमातून हा जो बहुजन महोत्सव साजरा केला जात आहे त्याबद्दल मी सर्वप्रथम त्यांचे स्वागत करतो आणि धन्यवाद देखील देतो. कारण की अशा पद्धतीचा कार्यक्रम कोणत्याही पद्धतीने या बदलापूर शहरामध्ये होताना दिसलेला नाही. कारण या बदलापूर शहरामध्ये आपण पाहिलं असेल की जातीचे कार्यक्रम किंवा युवांना फक्त मोबिलाइज करण्यासाठी त्यांनी जे कार्यक्रम आतापर्यंत राबवलेले आहेत, परंतु अशा पद्धतीने बहुजन महोत्सव म्हणजे या सगळ्यांना ज्यांनी ज्यांनी जातीचे आतापर्यंत महोत्सव साजरे केले असतील, परंतु या सगळ्यांना एकत्रितपणे कसं करता येईल आणि त्या एकत्रित त्या बहुजन वर्गाला एकत्रित करून त्यांना योग्य ते मार्गदर्शन किंवा अन्य काही गोष्टी ज्या या बहुजन महोत्सवाच्या माध्यमातून देण्यात येणार आहेत, तर अशा पद्धतीचा बहुजन महोत्सव 2025 या वर्षापासून याची सुरुवात झालेली आहे.
बदलापुरातील भ्रष्ट राजकारणामुळे 78 वर्षाच्या स्वातंत्र्यानंतरही नागरिकांच्या मूलभूत गरजा पूर्ण झाल्या नाहीत. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या संकल्पनेतील 18 पगड एकत्र करून आवाहन करत असल्याचे सुशांत गायकवाड यांनी सांगितले. प्रतिनिधी प्रज्ञा देशमुख, Thalak Varta, Badlapur.